काय कमाल आहे बघा सावरकरांची. जिथे जिथे प्रतिकूल परिस्थिती येते तिथे तिथे ते पॉझिटिव्ह वागतात, तिथे तिथे ते अनुकूल वागतात. andaman मध्ये आले आणि andaman मध्ये आल्यानंतर दारापाशी तो बारी उभा होता त्यांचं स्वागत करायला. इथला जेलर होता. आता आपण कल्पना करा, आपण एखाद्या ऑफिसमध्ये जॉईन झालेलो होता आणि आपण पहिल्याच दिवशी आपल्या बॉस सोबत पंगा घेऊ का? आपण पहिल्याच दिवशी आपल्या बॉसला आपण वेडावाकडं काही बोलू का? आपण त्याच्याशी जुळवून घेऊ ना, तर आपलं पुढचं इथे चालेल. सावरकरांना 50 वर्ष andaman मध्ये काढायची आहेत, 50 वर्ष andaman आत काढायची आणि त्यातली बहुतांश वर्ष बारी हा जर आपला जेलर असेल आणि तो जेलर पहिल्या दिवशी आपल्याला बोलायला आलाय, तो जेलर त्यांना म्हणतोय की savarkar, मार्सलिसमधनं जशी उडी मारून जाण्याचा प्रयत्न केला तसा प्रयत्न इथे करू नका, मैं यहाँ का भगवान हूं. आता इथून पुढे त्यांनी तो बिल्ला असा हातात घेतला बारीने आणि तो म्हणाला की बघ काय लिहिलंय याच्यावरती, तारखा लिहिलेल्या आहेत आणि त्या तारखांमध्ये आत्ता 1910, सुटका 1960, 50 वर्ष आहेत. आता या 50 वर्षात तुला इथून सुटून जाता येणार नाही. 50 वर्ष माझ्या ताब्यात तू असणार आहेत, मी गेल्यानंतर आणखी कोणाच्या तरी म्हणजे ब्रिटिशांच्याच ताब्यात तू असणार आहेत. त्यांनी असा बिल्ला बघितला, खाली ठेवला, सावरकरांकडे बघितलं. savarkar आपले लहान 5 फूट 2 इंच 3 इंच, बारी असा धिप्पाड. बारी सावरकरांना म्हणतोय 50 वर्ष जाता येणार नाही. savarkar असे त्याच्याकडे बघतायत आणि हसतायत आणि त्याला म्हणतायत की मला 50 वर्षांची भीती काय दाखवतो? अरे 50 वर्ष तुझं सरकार या देशावर राज्य तरी करणार आहे का? त्याआधीच आमच्या देशातले सगळे क्रांतिकारक येतील आणि ते सगळे आलेले क्रांतिकारक या देशातनं तुमचं ब्रिटिशांचं सरकार उलथवून टाकतील, ब्रिटिशांचं सरकार घालवून देतील. हा कॉन्फिडन्स पहिल्या दिवशी andaman आत आल्यानंतर सावरकरांनी इथल्या जेलरला दाखवलाय बरं का. साधी गोष्ट नाहीये savarkar होणं, सोपी गोष्ट नाहीये savarkar होणं. आणि मग त्यांनी आणखी एक संकल्प इथे आल्यानंतर केलेला होता. तो संकल्प काय होता आठवा. savarkar असं म्हणाले की आतापर्यंतच्या माझ्या आयुष्यामध्ये खरं तर कविता लिहिणं, कविता करणं याच्यासाठी उपजत माझ्या मनामध्ये वृत्ती होती, भावना होत्या. लहानपणापासून मी कवी वृत्तीचा होतो. आम्ही शाळेतनं घरी यायचो आणि घरी आल्यानंतर आमचे आईवडील आमच्यावरती संस्कार काय करायचे तर आम्हाला संध्याकाळी देवाजवळ घेऊन बसायचे. मग ज्ञानेश्वरी, हरिपाठ, पसायदान, रामायण, महाभारत, हे सगळं आम्हाला लहानपणापासून आमच्या आईवडिलांनी शिकवलं. आणि हे सगळं जेव्हा ते शिकवायचे तेव्हा मनात एक भावना यायची, मनात एक विचार यायचा की हे सगळं बहुतांश संस्कृत भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये आतापर्यंत महाकाव्य कुणीही लिहिलेलं नाही. असा विचार जेव्हा माझ्या मनात आला तेव्हा मग मी andaman ला आलोय हे कळल्यानंतर माझ्या मनोमन असं ठरवलं की आतापर्यंत संस्कृत भाषेत जर महाकाव्य तयार होऊ शकतात, माझ्या मराठी भाषेत एकही महाकाव्य अजूनपर्यंत झालेलं नाही. मराठी भाषेतला पहिला वहिला महाकाव्य निर्मितीचा संकल्प मी करतो आणि तो महाकाव्य निर्मितीची सुरुवात या andaman च्या कोठड्यांमध्ये सावरकरांनी केली. त्यांच्याकडे कागद नव्हता, त्यांच्याकडे पेन नव्हतं, त्यांच्याकडे होती घायपात्याची काठी, घायपात्याचा काटा, अणकुचीदार खिळे आणि दगड.
त्या अणकुचीदार खिळ्यांनी, घायपात्याच्या काट्यांनी आणि दगडांनी सावरकरांनी चुन्याच्या भिंतींवरती मराठी भाषेतलं पहिलं महाकाव्य लिहिण्याची सुरुवात andaman मध्ये केली. आणि हे पहिलं महाकाव्य म्हणजे आता हल्ली ट्रेंड आहे ना इंडस्ट्रीमध्ये सगळीकडे की महाकाव्य कविता वगैरे अशी लिहायची असेल एखाद्या गीतकाराकडून तर त्याला नेऊन ठेवलं जातं कुठेतरी आणि मग त्याच्या सगळी काळजी तो प्रोड्युसर घेतो आणि मग त्या सगळ्या काळजीतनं 4-5 दिवसांनी त्याच्याकडे येतो आणि त्याला विचारतो कविता लिहून झाली का? तो म्हणतो नाही, अजून काही सुचलत नाही. अशा परिस्थितीत ज्यांना कविता सुचत नाही अशांनी आठवावं, andaman आत सकाळी 6ला सावरकरांना बाहेर काढलं जायचं, सकाळी 6 पासनं इथे उजाडायचं, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काथ्या कुटला जायचा, कोलू फिरवला जायचा, त्यातनं जर थांबलं तर पाठीवरती चापकाचा फटका मिळायचा. हे सगळं भोगून, हे सगळं सोसून जेव्हा पुन्हा संध्याकाळी 6ला बंद केलं जायचं कोठडीमध्ये, तेव्हा या माणसाला प्रतिभा देवीची आराधना करावीशी वाटायची. आणि तेव्हा savarkar घायपात्याच्या काट्यांनी आणि अडकुचदार खिळ्यांनी त्या भिंतींवरती कविता लिहायचं. तो माणूस यायचा 2-4 महिन्यानंतर ते पुसून टाकायचं सगळं काव्य आणि savarkar त्याला thank you म्हणायचे नवीन कागद दिल्याबद्दल. त्या 3 महिन्यात त्यांनी जे लिहिलेलं असायचं ते सगळं त्यांनी पाठ केलेलं असायचं आणि नवीन कागद मिळाल्यानंतर savarkar पुन्हा त्याच घायपात्याच्या काट्यांनी त्या भिंतींवरती लिहायला लागायचे. अशा प्रयोगांमधून मराठीतलं पहिलं महाकाव्य कमला याच्या लेखनाची सुरुवात andaman मध्ये झाली.